अंधश्रद्धा निर्मूलन समिती solapur शाखेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे वर्षाच्या अखेरीस तरुण वर्ग ड्रिंकचे सेवन करू नये तसेच धूम्रपान करत जीवाची हानी करून घेऊ नये याकरता तरुण वर्गाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून सुगंधी दूध वाटप करण्याचा उपक्रम राबवला आहे. तरुण वर्गाने न्यू इयरचे सेलिब्रेशन धूम्रपानाचे सेवन न करता सुगंधी दुधाचा आस्वाद घेत करावे असे आवाहन समितीच्या कार्यकर्त्यांनी केले. यावेळी समितीमधील सदस्यांनी आपला एकोपा दाखवत तरुण वर्गाला योग्य दिशा दाखवण्याचे कार्य केले. समितीमधील सदस्यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
Happy New Year, Happy New Year. No wine, no beer. The दुधाचा नाही दारूचा. द दुधाचा नाही दारूचा. द दुधाचा नाही दारूचा. Happy New Year, Happy New Year. No wine, no beer. Happy New Year, Happy New Year. No wine, no beer. The दुधाचा नाही दारूचा. द दुधाचा नाही दारूचा.
नमस्कार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत नवीन वर्षाचा हा एक अभिनव उपक्रम आहे. नवीन वर्षाची सुरुवात अनेकदा तरुण मंडळी दारू पिऊन सुरू करतात. असं लक्षात आलेलं आहे अनेक सर्वेक्षणानंतर की तरुणाई नवीन वर्षाला व्यसनाला सुरुवात करते. मग ते सिगरेट ओढणं असू दे, दारू पिणं असू दे, तर बियर पिणं असू दे, वाईन पिणं असू दे. तर अशा पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात न करता चांगल्या आरोग्यदायी गोष्टीने, चांगल्या विचारांनी आपण नवीन वर्षाची सुरुवात केलेली पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती दरवर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच हा उपक्रम राबवते आणि तरुणाईमध्ये एक प्रबोधनात्मक संदेश देते की नवीन वर्षाचं स्वागत हे आपण चांगल्या सकारात्मक विचारांनी करूयात, व्यसनांनी नको करायला, की जेणेकरून दारूमुळे किती अपघात होताना आपण बघतोय, गुन्हेगारीचं प्रमाण किती वाढलेलं आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण या व्यसनांना बदनाम करूयात आणि आपण दारू पिण्याच्या ऐवजी दूध पिऊयात. आणि हा संदेश पोहोचवण्यासाठी आज आम्ही इथे solapur शहरामधील असंख्य नागरिकांना दुधाची पाकिटं, सुगंधी दुधाची पाकिटं पूर्णपणे मोफत वाटलेली आहेत. आणि प्रत्येक दुधाचं पाकिट देत असताना प्रत्येक नागरिकांना हा आम्ही संदेश दिलेला आहे की तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत दारू पिऊन नाही, दूध पिऊन करा. आणि म्हणून आजचा आमचा नारा आहे Happy New Year, Happy New Year, no wine, no beer, the दुधाचा नाही दारूचा. आणि म्हणून सर्वच नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत अशा चांगल्या सकारात्मक विचारांनी करावं, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.